हां मित्रांनो लक्ष द्या. आता मागच्या वेळी आपण कोणता फॉर्म्युला बघितला? ऑर फॉर्म्युला बघितला. ऑर याचा अर्थ काय की दोघांपैकी एक कंडिशन सॅटिस्फाय झाली की आन्सर ट्रू येत होतं. पण आता आपण अँड फॉर्म्युला बघायचं. अँड म्हणजे काय, तर दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय असल्या पाहिजेत, म्हणजे दोन्ही कंडिशन कंप्लीट असल्या पाहिजेत. आता तोच डेटा घेतोय आपण, स्टुडंटचं कंप्लीट एज आणखीन सिटी. मग आता आपली कंडिशन काय आहे की त्या मुलाचं वय कंपल्सरी सहा किंवा सहापेक्षा जास्त असलं पाहिजे. आणखीन तो कोणत्या भागात राहणार असला पाहिजे, कंपल्सरी मुंबईमधला असला पाहिजे, तरच त्याचं ॲडमिशन होणार. समजतंय? कंडिशन काय बघा की त्याचं वय सहा किंवा सहापेक्षा जास्त असणेच गरजेचं आहे. आणि दुसरी कोणती की तो कोणत्या भागातला असला पाहिजे, तर मुंबईमधला असला पाहिजे, तरच त्याचं ॲडमिशन होणार. बरोबर आहे. मग आता आपण इथे काढले ना, ते कसं ॲडमिशन काढतोय बघा. पाहिजे तर एवढा डिलीट करू शकतो आपण. कळलं? डिलीट केलं. आता इथे दोघांपैकी एक कंडिशन सॅटिस्फाय केली. आता इथे दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय करायचे आहेत. मग कसं करणार, त्याची एज सहापेक्षा जास्त असलं पाहिजे, आणखीन दुसरं काय असलं पाहिजे, तो कोणत्या भागातला असला पाहिजे, मुंबईमधला असला पाहिजे. मग कसं लिहायचं, इक्वल टू अँड काय लिहिलं आपण इथे, इक्वल टू अँड, नंतर काय करायचं, ब्रॅकेट ओपन करायचं. आता सेम मगासारखंच येणार. आता लॉजिकल आली, ऑरच्या ऐवजी फक्त आपण अँड घेतलं, म्हणजे दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय. आता लॉजिकल म्हणजे पहिली कंडिशन काय आपली, तर सेलवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे एज, बरोबर ना, एज काय असलं पाहिजे, greater than or equal to six, म्हणजे सहा किंवा सहापेक्षा जास्त असलं पाहिजे. आता कॉमा दिला की आपण लॉजिकल टूमध्ये येणार, म्हणजे दुसरी कंडिशन देतो इथून कॉमा. आता कुठे जायचं आपल्याला, लॉजिकल टूमध्ये जायचं आहे. दुसरी कंडिशन काय आपली, तर सिटीवरती क्लिक करायची, सिटी समजतं ना, पहिले साईज वाढवूया आपण. सिटी काय असली पाहिजे, इक्वल टू दिलं आपण, सिटी इक्वल टू Mumbai असली पाहिजे ना. मग मुंबई कसं लिहायचं, इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं आहे, डबल इन्व्हर्टेड कॉमा. काय लिहिलं आपण, मुंबई, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करायचं आहे. कळालं? आणखीन ब्रॅकेट, आता लॉजिकल थ्री अजून देऊ शकतो आपण जेवढं पाहिजे तेवढ्या, नंतर ब्रॅकेट क्लोज केलं. समजतंय? म्हणजे याची कंडिशन काय झाली, अँड म्हणजे आणखीन, बरोबर आहे ना, जर त्याचे एज सहापेक्षा जास्त असेल, अँड म्हणजे आणखीन सिटी काय असली पाहिजे, मुंबई असेल, तरच रिझल्ट काय येणार आपला, ट्रू येणार. आता एंटर बटन दाबतो इथून, बघा झालं, फॉल्स झालं. आता इथून ड्रॅग करा बघा, समजा इथून ड्रॅग करतोय आपण आन्सर एवढं. हॅलो, आता बघा काय दिलंय. आता याची सिटी समजा या मुलाचं काय फॉल्स दाखवतोय, ते फॉल्स काय दाखवतोय म्हणजे याचं ॲडमिशन होणार नाही. का होणार नाही, कारण हा कोणत्या भागातल्या, मुंबईमधला आहे, पण याचं एज किती आहे, पाच आहे. एज सहा आहे का, नाही, बरोबर आहे. दुसरं काय बघा, याचं एज त्याचं एज सात आहे, पण हा कोणत्या भागातला? ठाणेमधला आहे, म्हणून याचं ॲडमिशन दाखवतो का ट्रू म्हणून? नाही दाखवत आहे. कळालं इथे? मग आता आपण इथे पहिल्यामध्ये जर का इथे एज सहा केलं तर तो काय येणार? ट्रू येणार, म्हणजे फॉर्म्युला ट्रू येणार इथे. नंतर एंटर करायचं, बघा दाखवतो इथून झालं इथे ट्रू. समजतं एवढं? कळालं दोन्ही कंडिशन कशा मॅच केल्या पाहिजे? दोघी दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तरच ॲन्सर ट्रू येणार. समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.